नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट घर बसल्या वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली ही पासष्ट गुंठेची जागा आहे. वर्ग एकचा सातबारा आहे आणि एकच फॅमिलीची नावं असलेली ही जागा आहे. सर्वात स्वस्त बजेटमध्ये, कमी बजेटमध्ये जे जागा शोधत असतील त्यांच्यासाठी ही प्रॉपर्टी आहे. ज्या लोकांकडे बजेट नाही आहे, कमी बजेटमध्ये शेतजमीन विकत घेऊन ठेवायची आहे किंवा गुंतवणूक करून ठेवायची आहे, किंवा ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे त्या लोकांना गावाकडे आपली एक स्वतःच्या हक्काची जागा विकत घेऊन ठेवायची आहे वाडी वस्तीच्या जवळपास आणि थोडंसं असं निसर्गामध्ये असलेला असा हा प्लॉट ज्यांना विकत घ्यायचा आहे. तसेच राजस्थानी शेतकरी दाखला ज्या लोकांकडे आहे, बनवून ठेवलेला आहे आणि तो कन्व्हर्टिंग करून घ्यायचा असेल तर अशा लोकांसाठी ही जागा, आजचा हा प्लॉट आहे. खूप स्वस्त बजेटमध्ये, यापेक्षा स्वस्त तुम्हाला कुठेही जागा मिळणार नाही आहे. तर मंडळी, व्हिडिओ बघताना हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. या जागेची अपडेट पूर्ण या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. ही जागा पूर्ण मातीची आहे, प्लस जांबा दगड, काही ठिकाणी जांबा दगड आहे, काही ठिकाणी माती आहे. अशा प्रकारची ही जागा आहे. मुंबई गोवा हायवे पासून ही जागा बारा ते तेरा किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच लोकवस्तीमध्ये असलेली जागा आहे, म्हणजे लोकवस्ती थोडीशी दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावर लोकवस्ती आहे. पाठच्या साईडला एक शंभर मीटरच्या अंतरावर लोकवस्ती आहे आणि मधीच हा प्लॉट आहे, म्हणजे पुढे वाडी वस्ती आहे.
पाठीमागे सुद्धा वाडी वस्ती आहे, म्हणजे पुढे पण वाडी वस्ती आहे, पाठीमागे वाडी वस्ती आहे आणि मधीच हा प्लॉट आहे. पूर्ण हा प्लॉट पासष्ट गुंठेचा प्लॉट आहे. मुख्य म्हणजे या जागेचा उपयोग तुम्ही काजू बागायत शेतीसाठी करू शकता किंवा आंबा बागायत शेतीसाठी करू शकता आणि फार्म हाऊस बांधण्यासाठी सुद्धा या ठिकाणी करू शकता. कारण आपल्या प्लॉटच्या पन्नास मीटर मागे एकाने फार्म हाऊस बांधलेला आहे. तो फार्म हाऊसचा व्हिडिओ मी शेवटला टाकलेला आहे. म्हणजे फार्म हाऊस तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. लाईट कनेक्शन आलेलं आहे, रोड कनेक्टिव्हिटी आहे आणि वाडी वस्ती जवळपास आहे. पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बोरवेल खोदल्यास पाणी मिळू शकतं, कारण पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. कारण बाजूचा जो फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसमध्ये बोरवेल खोदल्यास त्या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे, म्हणजे पाणी अवेलेबल आहे. इलेक्ट्रिसिटी आपल्या प्लॉटमध्ये आहेच, कारण लाईटची डी पी जी आहे ती आपल्या प्लॉटमध्ये आहे. अशा प्रकारची जागा, शेत जमीन तुम्ही शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. प्लॉटपर्यंत जो रोड गेलेला आहे तो कच्चा आहे, जांबा मातीचा रस्ता आहे, म्हणजे कडक माती आहे थोडीफार. आपली गाडी सहजपणे आपल्या प्लॉटपर्यंत पोहोचू शकते. मेन डांबरी रोडपासून दोनशे मीटरच्या अंतरावर आतमध्ये ही जागा आहे. म्हणजे मेन जो डांबरी रोड आहे, रोडपासून आतमध्ये दोनशे मीटरचा जो रोड आहे तो कन्फर्मली सव्वीस नंबरला नोंद आहे, त्याच्यामुळे कोणतीही चिंता नाही आहे. आपल्या प्लॉटपर्यंत रस्ता अवेलेबल आहे. अशा प्रकारची जागा पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या प्लॉटपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला पाच ते सहा तास या प्लॉटपर्यंत तुमच्या गाडीने पोहोचण्यासाठी लागू शकतात. तसेच तुम्ही कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून येत आहे तर तुम्हाला तीन ते चार तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्या गाडीने या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. अशा प्रकारची जागा आहे, शेत जमीन आहे, स्वस्त बजेट आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मी जागेची किंमत सांगितली नाही आहे, सांगतो आता तुम्हाला. या ठिकाणी जागेची किंमत जी आहे या ठिकाणी आम्ही फक्त पाच लाख रुपयामध्ये नॉन निगोशिएबल आहे. पाच लाख रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी पासष्ट गुंठेची जागा मिळणार आहे. जमिनीचे मालक होण्यासाठी पूर्ण सुवर्ण संधी या ठिकाणी तुम्हाला मिळते. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, पूर्ण संधी आहे तुम्हाला या ठिकाणी स्वस्त बजेटची जागा आणि पाच लाख रुपयामध्ये पासष्ट गुंठेची जागा अगदी रिजनेबल रेटमध्ये कोणी देणार नाही आहे मार्केटमध्ये आज. तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, सुवर्ण संधी आहे, लवकर लवकर या जागेला भेट द्या, जागेची व्हिजिट बुक करा आणि ही जागा विकत घ्या. तर मंडळी ही जागा शेतीची आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे, शेतीचा सातबारा आवश्यक आहे. या ठिकाणी शेतकरी दाखला नसेल तरीसुद्धा काही अडचण नाही. या ठिकाणी शेतकरी दाखला मी तुम्हाला कमी बजेटमध्ये तीस हजार रुपयामध्ये शेतकरी दाखला या ठिकाणी बनवून देऊ शकतो. तर नक्कीच मंडळी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी संपर्क करू शकता. तर वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि अशाच जागेची व्हिडिओ बघण्यासाठी माझा चॅनल न विसरता सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद, thank you. तसेच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, thank you, thank you.